नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसं बसले जोडीनं बघा. आम्ही काय करायचं, कंस पसरून ती वाळून ती गोळा करून जनावर राखून वैताग वैताग येऊन गेला.
मी कडदान आणलं. मी सकाळ उठल्यापासनं ती कडदान आणाय गेलो मटकी हो. काय करायचं, करड पाक इतकी खराब झाली ती. म्हणलं 4-4 हजार रुपये तरी येतील, आता ती 2-2 हजार सुद्धा जाईना तिला.
अहो खराब जार झाली ती, काय करायचं आणि काय नाही, एक वैताग आहे.
काय झालं माहिती आहे का, शेरडाला जर दूध भरपूर असती तर करड मोठी झाली असती. आता करड पाक डपाक राहील. म्हणून आता म्हणलं ते कडदाला शेंगा कवा लागायच्या, तवर आता उपसून आणायचं म्हटलं. सकाळ सकाळ पारी गेली उपसून. ह्यांना म्हणलं बाजरी पसरा, मग ह्याने सगळ्यांनी बघा बाजरी पसरली. पण पसरली तरी सुख आहे का? सुख नाही.
स्वयंपाक हाय, पोरांच्या आंघोळ्या तरी त्या दोघींनी पोरींनी मोठ्या आंघोळ्या केल्या, ह्यासनी घातल्या पूनमनं. भांडी धुणं अजून धुणं आहे ती भांडे परत हे अजून चार भाकरी केल्या रात्रीच्या भाकरी कालवण होतं बघा.
आणि काय सांगू तुम्हाला दोस्तांनो, ही माझी बायको लय वाटा वाटा बोलती, पण हिला कामच होत नाही.
वा वा, काम होत नाही या.
हिला नुसतं ते कासव कसं दमान चालतं तसं हिचं दम धरून काम असतं.
नाही नाही, काम होत नाही.
हिला पाऊस जर आला आणि कंस गोळा कर म्हणलं तर कंस भिजवून घालवती, पण गोळा करणं होत नाही.
होय होय. हा हा. अहो तुम्ही एवढं चालाक आहे, मी जाते जनावराकडं.
कसली मला मित्रांनो ही बायको मला चांगली भेटलीच नाही बा.
मग आता काय करतात? द्या मला बापाच्या सोडून नेऊन द्या माय बापाच्या सोडून.
कुठं नावास केलं काय करू, लय अवघड झाले राव. मी म्हणलं जरा शेतकऱ्याचा फायदा होईल काय, शेती चांगली येत असेल, जनावर चित्रापच तर येत असेल. हिला मी पहिल्यांदा लगीन झाल्यावर हिला इसनीला दावं बांध म्हणलं, हिनं पायाला दावं बांध राव.
एवढी येडी नव्हती मी, एवढी येडी नव्हती.
काय सांगायचंय राव, खरंच.
आ बापाच्या जनावर नव्हती मग काय झालं? आ
अहो जनावर नव्हती आई वडिलाच्या ना, शिरडू करडू नव्हतं.
हा हा हा.
शिळीला पाणी पाच म्हणलं का ती पुढं पाणी ठेवाय सोडून माग पाणी ठेवायची.
माग ठेवत होते. होय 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 होय.
लय अवघड राव. तुम्हाला हसू येत असेल, खरं बोलतोय राव मी. मी काय तुमची चेष्टा करत नाही.
मित्रांनो, यांनी खरं बोलतात आहे का खोटं बोलतात हे कमेंट मध्ये नक्की तुम्हीच सांगा.
हा
तुमच्या तोंडून ऐका येऊ द्या मला.
काय राव, हिला अजून पण मसर राखता येत नाही.
नाही ते नाही ते मी काय करते सांगू का?
मी दररोज मसरण शेड राखतो.
इकडे एक म्हैस रानात घालते लोकांच्या, तिकडे एक, मग भांडणं करायला येते ती ह्यांच्यापाशी बघा माणसं.
हा
हा शेजार पाजारचे बी व्हिडिओ बघत असले ते बी कमेंट मध्ये नक्की सांगा मी कशी जनावर राखते ती. आ
नाही नाही नाही, तुला इथं साधी कंस वाळू घालाय ना जनावरांकडे चालली बस.
आव माझं ही करता मी का कडदान आणायला जात होते, तुम्ही घालायची वाळा इथं वाळायला कुस लागते म्हणून तुम्ही तिकडे गेला.
हा अग पण कडदान 1.5 किलोमीटर कडदान आहे तर तुला डोक्यावर येईल का?
गाडीव गाडीव गेलता गाडीव तुम्ही.
बरी टकुरी घेऊन आलो, कालवा करता येतं मला.
गाडीवर जायचं सुख नाही, त्याला माग बांधवायला लागतंय. ती अजून पडतंय का कसं होतंय हे जर लय टेन्शन असतंय राव.
होय होय.
काय सांगायचं. आणि आज बघा लय ऊन कडक पडलंय राव.
कडक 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 ऊन आहे.
आणि माझं मस्तक सुद्धा ताप पागाळलंय, तापलंय. काय करायचं, हे दररोजच तापतंय या ह्या बायकोच्या किरकिरनं. काय सांगायचं तुम्हाला, जगाय वेगळी बायको मला भेटली, जगाय वेगळी.
घ्या सोडून मग.
हा
हा.
नाही नाही नाही, आता तुला सोडतून दुसरीच करतो आता.
हा, दुसरी करायला आधी काय म्हणते की ही करावं लागेल तुम्हाला, साती जन्म हीच बायको मिळवली म्हणून उपवास करावा लागेल तुम्हाला अगोदर.
नाही नाही नाही, आता ही तुझं ही दररोजचं कीर्तन ऐकून माझा हो मेंदू पागाळा दिसतोय. होय हो, ही डोक्यातनं तेल निघायला लागलंय, मी इतका मेंदू माझा पागाळाय राव.
अहो तुम्ही त्यालाच लावलं एवढ्या केसाला तुमच्या.
टेन्शन न टेन्शन न हो.
हो टेन्शन नाही हो, तुम्ही खराब कसं होईना हो, हाय तसंच आहे गुटगुटीत हो.
हा.
हा हा हा.
खराब झालोय खराब, जनावर राखून जनावर राखून ही माझं गुडघं आता गळ्यात आले तर गळ्यात.
बायकोचं टेन्शन घेऊन घेऊन. हा, तरी मी दुसरी बायको करायचीच आहे या. गळ्यात गुडघा हिता आलं तरी कशाला करायची दुसरी बायको तुम्ही व? आ दुसरी बायको आल्यावर लय सुख लागतं म्हणते ते काय लागतं का?
लय टेन्शन. अगं पण तुला ना स्वयंपाक करता येत नाही, ना शेती करता येत नाही, तुला काहीच येत नाही.
हा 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 हा. आता काय करा?
फक्त हिला टोमणं मारायला आणि भांडण करायला एक नंबर आहे बघा.
अहो तुम्ही एक करा, आता पोरगी बघाय जावा. तुला स्वयंपाक येतो का बाई मा? तुला भांडी घासा येते ती का? बाजरी वाळाय घाला येते का? सगळं सगळं जनावर राखाय येते ती का? शेतीतलं काम कराय असं विचरा. आणि ते बिचारे काय म्हणते ते मला इथं येऊन सांगा. अव लग्न न झालेल्या पोराची पोरी मिळणार त्या, आणि तुम्ही म्हाताऱ्याला तुम्हाला पोरगी मिळायची आहे. हा
काय बोलतीय बघा राव, सगळं येडखुळा येडखुळा.
येडखुळ येडखुळ. आता स्वतःच म्हणलं आता गुडघा गळ्यात आला, मग काय म्हातारे नाही तर काय तरण झालं काय बाड?
अग जनावरा माग गेल्यावर तिथं बसायचं नाही, थाट उभा राहावं लागतंय.
अव म्या जनावर राखली ती, म्या जनावर राखली ती.
मसर इतकी पळती ती. आणि दोस्तानो, मी काल मस पुढे घेऊन गेलो आणि ही मागणार ती म्हशीची टक्कर लागली तरी पळणार आहो.
सोडवली कोणी हो?
म्हस जखमी झाली काल, माझी म्हैस जखमी झाली.
हा, सोडवली कोणी हो?
ह्या गळ्याला ही म्हशी लागला सांग.
सोडवली कोणी सांगी म्हैस?
मी पुढं होतो, मागणं बघती, हातात काठी घेऊन यावं.
हा हा हो.
ह हलिया हलिया असं करून तुझ्या बापाने का मस्त सुटली होती का काठी आणणार काठी?
अहो हाले करूनच माझ्या बापानं मसर सोडवली. आ काठीचं एवढं तुम्ही सोडवले का? मोहरे घेऊन मलाच खवळता या. हा शेजार पाजारची होती की तिथंच मेंढर शेरड राखत होती.
नाही नाही, आता तुला खवळ्या सोडून तुझ्या दररोज पायात पडतो, उठलं की तुझ्या पायात पडतो.
नाही माझ्या पाया पण नका उपार्ट, मी तुमच्या पाया पडते.
हं.
काय बोलते?
ए बाया, नको कालवण उकळायला लागले.
तुझ्या जिभेला हाडूकच नाही.
गार करून दे.
मला वाटतं तुला बोलायला कसं येतं हेच मला कळणं झालंय.
तुम्हाला येतं जसं मला बोला येत.
अगं, माणसं काय म्हणते ती?
काय म्हणते ते?
जीभ सैल असू नये.
हा.
हा, तुझी जीभ आता सैल झाली.
होय होय.
तुला गॅस सुद्धा बंद करायचा आयता गॅस झालाय. ऐवजी तेव्हा मित्रांनो गॅसवर लय पण आमचा एक गॅस एक वर्ष जात होता, आता ही महिन्यात गॅस उडवती ते. काय सांगायचं राव, जळणं टकोरीन बाराबर आणत होती, आता दारात काटूक नाही. लय अवस्था बेकार झाली. चिलारी मस्त राहणार आहे त्या, आणायचं कोणी? गॅस पाहिजे. राती राव चुलीवर स्वयंपाक केला, माझं पोट लय भरलं राव, बेत पण लय भारी झालता. आणि आज गॅसवर हिने स्वयंपाक केलाय.
आता कसं खाल्लं हो? दोन भाकरी कशा बनल्या?
मला मला म्हणते ताजी भाकर खावा. कशाला ताजी भाकर खाय? मला ती चुलीवरची शिळी भाकरच भारी लागली, म्हणून मी आज शिळ्या भाकरी खाल्ली आणि ही ताजी खाते बघा.
कशाला ताजी?
मला शिळी, ही ताजी खाते. कसं सांगायचं सांगा बरं, सांगा. माणसं म्हणजे ते शिळी भाकरी खायची नसते. काय करायचं?
खोटं बोलू नका. तसंच वाटत असेल तसं ही ताजी खाते. मी उलट शिळी खाते दररोज.
अगं, तू खोटं बोल. तू खोटं बोल पण रिटून बोल.
रिटून बोल.
असं झालंय राव दोस्तानो. दोस्तानो, हिला ऍडमिट करावं लागते, कारण का ह्याचा मेंदू कधी कधी उलटा, म्हणजे लहान मेंदू आहे का?
करा मला ऍडमिट, करा मला admit, करा मला ऍडमिट.
या लहान मेंदूचं नियंत्रण सुटतंय.
उगं वैताग सोडणार टकुर आपटून गेली तर मी.
ही एक दिवस चांगली असती तर एक दिवस टेन्शन, तिसरा दिवस घरात ना आम्हाला हाकलून काढणं, अशी आवाज झाली.
आता करा काम, आता मी आता करा काम.
ए अगं इकडे ये.
आता मला येतं नाही का?
अगं, कंस उलटी करायची, चल घरी.
नाही, आता मी उठतच नाही.
बघा इडी रताळ.
मला टकुरात उघड करणं.
बरं असू दे.
नाही, उठत नाही, हा.
ए, बरं, नाही, नाही, हुशार. नाही, नाही, नाही.
उठतच नाही, उठतच नाही.
लय हुशार आहे.
ए, लय हुशार काय?
अगं,
आता नाव ठेवलं ठेवलं, आता गड म्हणताय.
तुझ्याकडे कामच जमत नाही कोणाला.
कोणाला नाही नाही जमत.
अगं, रोजगाराच्या बाया जरी चार लावल्या ना, ह्या पूजे एवढं काम कोण करत नाही, हाय ना का? अगं ओढ.
ए, उठत नाही म्हणजे काय मग जावा, सोडा, जावा हा, मी उठत ए, नाही उठत.
अगं शेरड मसुरी माझा आहे. हो, चेष्टा करू नको. उठ, उठ लवकर.
जावा तुम्ही, काम करत नाही म्हणताय, कशाला उठवताय मला आता?
बघा दोस्तानो,
अहो, इथं झोपले बघा मित्रांनो.
या नादाला लागून येड्या जाते. शाण्याची चाकरी करावी, पण येड्याचे मालक कधी होणे.
हा, पण येड्याची करू हा.